जम्मू काश्मीर आणि हरियाणा विधानसभांच्या झालेल्या निवडणुकांची मतमोजणी अंतिम टप्प्यात आहे. आतापर्यंत हाती आलेले 53 निकाल आणि उर्वरित कल यानुसार हरियाणात भाजप स्पष्ट बहुमत मिळवत विजयाची हॅटट्रिक साधत असल्याचं चित्र आहे. आतापर्यंत हाती आलेल्या निकालांनुसार भाजपानं 24 जागा जिंकल्या असून 38 जागांवर आघाडी घेतली आहे. एकूण 51 जागांवर आघाडी घेत भाजपानं 46 हा बहुमताचा आकडा पार केला आहे. तर काँग्रेसनं 25 जागा जिंकल्या असून 20 जागांवर आघाडी घेतली आहे. काँग्रेस एकूण 34 मतदारसंघात आघाडीवर असल्याचं चित्र आहे. राष्ट्रीय लोकदलाचा मात्र या निवडणुकीत पुरता सफाया झाल्याचं दिसतंय. आम आदमी पक्षालाही हरियाणात कुठेच यश मिळाल्याचं दिसत नाही. आतापर्यंतच्या कलानुसार दिग्गजांमध्ये सध्या हरियाणातल्या लाडवा मतदारसंघातून मुख्यमंत्री नायबसिंह सैनी विजयी झाले आहेत. गढी सांपला किलोई इथून आदित्य सुरजेवाला विजयी झाल्याचं वृत्त आहे. अपक्ष उमेदवार सावित्री जिंदाल हिसारमधून विजयी झाले आहेत. जननायक जनता पार्टीचे दुष्यंत चौटाला हे देखील पिछाडीवरती आहेत. तर कुस्तीपटू विनेश फोगाट जुलानामधून त्यांनी निवडणूक जिंकली आहे. हरियाणाचे मुख्यमंत्री नायबसिंह सैनी यांनी या विजयाबद्दल कार्यकर्त्यांचं अभिनंदन केलं आहे.